नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, पंचामृत म्हणजे पाच अमृत, म्हणजे पाच पवित्र गोष्टींनी बनवलेले पेय. हे मिश्रण म्हणजे दूध, दही, तूप, साखर आणि मध मिसळून बनवलेले पेय असते, जे देवतांना प्रिय असते. प्रसादाच्या रूपातही याला खूप महत्त्व आहे. याने देवाचा अभिषेक करण्याला विशेष महत्त्व आहे. याशिवाय हे प्यायल्याने माणसाच्या मनात सकारात्मक भावना निर्माण होतात, तसेच त्याचे आरोग्यदायी फायदे देखील आहेत. काही ग्रंथामध्ये पंचामृताचे महत्त्व सांगण्यात आले आहे. जो व्यक्ती भक्तिभावाने पंचामृत ग्रहण करतो त्याला जीवनात सर्व प्रकारची सुखे आणि समृद्धी प्राप्त होते. भगवंताला अर्पण केलेले पंचामृत प्यायल्याने मनुष्य जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होऊन मोक्ष प्राप्ती करतो, अशी ही धार्मिक मान्यता आहे. मित्रो, आयुर्वेदात दूध, दही, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाला पंचामृत म्हणतात. हे मिश्रण प्यायल्याने शरीरातील सात धातू वाढतात, म्हणजेच रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र यांची वाढ करून शरीर बलवान होते. त्यामुळे रोगप्रतिकार शक्तीही वाढते आणि संसर्गजन्य आजारही टाळता येतात. पंचामृतामध्ये सर्व वस्तूंचे विशेष प्रमाण घेतले जाते. ते बनवताना तूप आणि मधाची विशेष काळजी घेतली जाते, कारण त्याचे समान प्रमाण विष बनते. मित्रो, पंचामृताचे धार्मिक महत्त्व काय तेही आपण पाहूया. दूध हा पंचामृताचा पहिला भाग आहे. ते शुभाचे प्रतीक आहे, म्हणजेच आपले जीवन दुधासारखे शुद्ध असावे. दही, त्याचा गुण म्हणजे तो इतरांना स्वतःसारखा बनवतो. दही अर्पण करण्याचा अर्थ असा आहे की प्रथम आपण स्वच्छ राहून सद्गुण अंगीकारून इतरांना आपल्यासारखे बनवावे. तूप, मित्रो, हे गुळगुळीत आणि आपुलकीचे म्हणजेच प्रेमाचे प्रतीक आहे. सर्वांशी प्रेमाशी संबंध असले पाहिजेत हीच भावना आहे. मध, यामुळे शक्तीही मिळते. शरीर आणि मनाने बलवान माणूसच यश मिळू शकतो. साखर, तिचा गुण म्हणजे गोडपणा. साखर अर्पण करणे म्हणजे जीवनात गोडवा वाढवणे. मित्रो, आता आयुर्वेदिक महत्त्व काय आहे पंचामृताचे याविषयी आपण समजून घेऊया. पंचामृत प्यायल्याने शरीरात कॅल्शियमची कमतरता होत नाही. पंचामृत असलेल्या पाच गोष्टीमुळे शरीराला कमी वेळेत जास्त ऊर्जा मिळते. पंचामृत सेवन शरीरासाठी खूपच आरोग्यदायी आहे. मित्रो, त्यात तुळशीचे पान टाकून त्याचे नियमित सेवन केल्यास कोणत्याही प्रकारचे आजार होत नाही. पंचामृत सेवनाने संसर्गजन्य रोग दूर राहतात आणि रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते.
पंचामृत पिल्याने त्यामुळे चेहऱ्याचा रंग सुधारतो आणि लालसरपणा राहतो. मित्रो, आता पंचामृताशी संबंधित कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत तेही समजून घेऊया. मित्रो, पंचामृत त्याच दिवशी संपवा, दुसऱ्या दिवसासाठी ते ठेवू नका. पंचामृत अल्प प्रमाणातच घ्यावे, प्रसाद स्वरूपात एक किंवा फार तर दोन चमचे. पंचामृत नेहमी उजव्या हाताने घ्या. या दरम्यान तुमचा डावा हात उजव्या हाताला लागून ठेवा. पंचामृत घेण्यापूर्वी डोक्याला लावावे, त्यानंतरच ते घ्यावे. यानंतर पुन्हा डोक्यावर हात पुसू नये. पंचामृत नेहमी चांदीच्या भांड्यातूनच द्यावे. चांदीमध्ये ठेवलेले पंचामृत इतके शुद्ध होते की त्यामुळे अनेक रोग दूर होतात. मित्रो, तुळशीची पाने त्याची गुणवत्ता वाढवतात. अशा सेवनाने बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढते. तर मित्रो, ही होती पुजेत पंचामृताला का आहे महत्व याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.